भावी पतीसमोरच तरुणीवर नराधमानं केला बलात्कार. जालन्यातील रेल्वे भुयारी पुलानजीक घडली घटना. नराधमाच्या कदीम जालना पोलिसांनी आवळल्या मुसक्या. आज दिनांक 26 रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार भावी पतीसमोरच तरुणीवर नराधमानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना जालन्यातील रेल्वे भुयारी पुलानजीक घडली आहे. जालना येथील रेल्वे स्थानक इथं थांबलेल्या भावी पतीला काल बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागातील 20 वर्षीय तरुणी जेवणाचा डबा घेऊन निघाली होती. त्यानंतर परत सदर तरुणी आणि तिचा भावी पती हे दोघे रेल्वेच्या भुयारी पुलाखालून पायी घराकडे निघाले होते. त्याच दरम्यान सदर तरुणीच्या ओळखीचा प्रेम रवी पाचगे, राहणार नूतन वसाहत जालना, हा इसम अचानक आला. त्यानं मला तुझ्याशी बोलायचं आहे, बाजूला चल असं म्हणून त्या तरुणीचा हात धरून तिला अंधारी भुयारात पुलाच्या बाजूला असलेल्या नाल्याकडे नेले. यावेळी तिच्या भावी पतीला जागेवरून हल्ला तर ठार मारीन अशी धमकी देत तरुणीवर बळजबरीनं बलात्कार केला. यावेळी भावी पती आणि पीडित तरुणीनं त्या नराधमाच्या तावडीतून सुटका करून घेत कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून आरोपी प्रेम पाचगे याचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात आरोपी नराधम विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे करत आहेत.